कोरेगाव शहरात पदयात्रेदरम्यान महायुती आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आले आमनेसामने. दोन्ही बाजूने करण्यात आली जोरदार घोषणाबाजी. Satara तालुक्यातील वाठार किरवली येथे FD केलेली पावती गहाळ झाल्यामुळे एका व्यक्तीचे पोस्टात अडकले 1 लाख रुपये. माझ्यावर प्रेम असल्यामुळेच खासदार शरद पवारांनी Satara लोकसभा मतदारसंघात 4 सभा घेतल्या, खासदार उदयनराजे भोसले यांचे प्रतिपादन. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी येथील केट्स पॉईंटवरून उडी मारून एका पर्यटकाने आपले जीवन संपवले. Satara शहर पोलिसांनी मनोज पवार यास केले 1 वर्षासाठी तडीपार. उंच भरारी योजनेअंतर्गत 750 मुलांना नोकरीची संधी, पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली माहिती. Satara शहरातील सदर बाजार येथील कुपर बंगला परिसरात बुधवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे परिसरातील झाड पडल्याने शहरातील वीज पुरवठा काही काळ खंडित. Satara शहरातील पंताचा गोट येथील बुधवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे धोकादायक बनलेला विद्युत खांब काढला. परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त. वाई तालुक्यातील भुईंज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 2 जण Satara जिल्ह्यातून करण्यात आले तडीपार. फलटण मतदारसंघातून महाविकास आघाडी उमेदवाराला लीड देणार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट फलटण प्रवक्ते शंभूराज खलाटे यांनी दिली माहिती. फलटण तालुक्यातील कुळकी येथे कार व ट्रॅक्टरला धडक देऊन भरधाव टँकरने नाना पाटील चौक फलटण येथे कठड्याला दिली धडक. या अपघातात एक जण जखमी. कराड सैदापूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी उभारण्यात येणाऱ्या मंडपाच्या कामाचा मान्यवरांच्या उपस्थितीत झाला शुभारंभ. Satara तालुक्यातील कोंढवे येथील बांधकामाच्या साईटवरून लोखंडी प्लेटा चोरीला. Satara तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. Satara जिल्ह्यातील उपलब्ध पाणीसाठा पाहून पिण्यासाठी पाणी कमी पडणार नाही याची खबरदारी घेतली जाणार, जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली माहिती. पाटण तालुक्यातील निसरे फाटा येथे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाहनांची करण्यात आली तपासणी.
ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने खटाव तालुक्यातील होळीचा गाव येथे श्री हनुमान देवाची वार्षिक यात्रा उत्साहात संपन्न. खंडाळा तालुक्यातील लोणंद येथून मोटरसायकल चोरी करणाऱ्या तिघांना खटाव तालुक्यातील दरुज येथून मुद्देमालासह घेतले पोलिसांनी ताब्यात. कराड तालुक्यातील वराडे येथे जखमी घारेला मिळाले जीवनदान. उपचारानंतर नैसर्गिक अधिवासात सोडली जाणार. खटाव तालुक्यातील पुसेगावात मुख्य चौकात नारळाच्या झाडावर वीज कोसळली. सुदैवाने वित्त व जीवितहानी नाही. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथे झालेल्या विठ्ठल रुक्माई क्रिकेट चषक स्पर्धेत सुरुल स्पोर्ट्स संघ विजयी. शिवसेना नेते शेखरभाऊ गोरे यांचा खटाव तालुक्यातील बोसरे येथे यात्रेनिमित्त ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला सत्कार. रामोशी समाज बांधव आणि ग्रामस्थांच्या वतीने खटाव तालुक्यातील वडूज येथे श्री खंडोबा देवाची यात्रा उत्साहात संपन्न. ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने खटाव तालुक्यातील मांडवे येथे भव्य कुस्त्यांच्या मैदानाचं उत्साहात आयोजन. Satara लोकसभा सार्वत्रिक निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हा पोलीस दल सज्ज. Satara शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर रवींद्र हर्षे यांच्या कुटुंबियांनी अस्थीचे विसर्जन न करता Satara शहराजवळ असणाऱ्या संगममाहुली येथे केले वृक्षारोपण. Satara शहरातील जनता बँकेत पुनर्गठित बोर्ड ऑफ मॅनेजमेंटच्या चेअरमनपदी श्री विनोद कुलकर्णी यांची करण्यात आली एकमताने निवड. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना मतदान करून गादीचा सन्मान ठेवा, राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंतभाऊ भोसले यांचे नागरिकांना आवाहन. Satara तालुक्यातील ठोसेघर येथील सुरेश विठ्ठल जाधव वय 43 यांच्या डोक्यात दगड घालून करण्यात आला निर्घृण खून. या प्रकरणी संशयित आरोपीस पोलिसांनी घेतले ताब्यात. ही धक्कादायक घटना बुधवारी रात्री 10:30 वाजता ठोसेघर येथे घडली. कराड तालुक्यातील गिरेवाडी येथे दुचाकी घसरून ट्रॅक्टरखाली गेल्यामुळे बेलदरे येथील एकाचा जागीच मृत्यू. कोरेगाव तालुका प्रशासनाला अखेर 2.5 महिन्यानंतर आली जाग. कोरेगावसाठी पाण्याचे 3 टँकर मंजूर. आजपासून होणार पाण्याचे वितरण.
प्रशासनाने बलकवडी कालव्यातून फलटण खंडाळाला दिले पाणी. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचे सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी कोरेगाव तहसील कार्यालयावर उपोषणाचा इशारा. कराड उत्तर युवक काँग्रेसच्या सरचिटणीसपदी वैभव साळुंखे यांची करण्यात आली नियुक्ती. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी साळुंखे यांना दिले नियुक्तीपत्र. Satara शहरातील विलासपूर येथील नागरिकांना पुरेसे पाणी द्या, अन्यथा प्राधिकरणाला टाळे ठोकण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते फिरोज पठाण यांनी प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालत दिला. माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथे शंभू महादेवास अभिषेक घालून माण तालुक्यात धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ. गावोगावच्या प्रचार दौऱ्याने मोहिते पाटलांना वाढता पाठिंबा. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी Satara लोकसभा मतदारसंघामधील 259 कराड विधानसभा मतदारसंघातील नागठाणे व अपशिंगे येथील मतदान केंद्रांना निवडणूक निरीक्षक आर. अर्जुनराव यांनी नागठाणे येथील 6 मतदान केंद्र व अपशिंगे येथील 3 मतदान केंद्रांना भेट देऊन मतदान केंद्राची केली पाहणी. कराड शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री कृष्णामाई चैत्र यात्रा महोत्सवास मंगळवारपासून पालखी मिरवणुकीने झाला प्रारंभ. शनिवार दिनांक 27 एप्रिल रोजी यात्रेचा मुख्य दिवस.